शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू परभणी जिल्ह्यातील आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7905 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7915 रुपयांचा एक भाव सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे 7930 रुपयांचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.